तुम्ही लोक जुन्नर शहराचे एक नंबरची लोक आहेत. आता तुम्ही विचार करा, अतुल शेठ बेनके यांचे वडील, ही जी आपली वाडी आहे, तेव्हा मी उपनगराध्यक्ष होतो आणि पहिली वेळेस जुन्नर शहरात एक प्रस्ताव आला होता आपल्या इथून. तेव्हापर्यंत सर्व लोकांना इथं त्रास होत होतो. माझे मित्र होते शिवाजी बनकर म्हणून, त्यांनी आयुष्याची आपली सुरुवात केलेली आहे माझी, त्यामुळे मी या उंचीवर आलो. त्यांना घेऊन मी साहेबांपाशी गेलतो आणि साहेबांना सांगितलं, साहेब हा एक ठराव आहे, हा थोडा कायद्याच्या विरोधात जाऊन आपण करतोय, ही जागा प्रशासकीय आहे, पण याच्यावर आपण ती त्यावेळेसची घरपट्टी लावली होती आणि ही टाकी त्यावेळेस बांधलेली आहे. तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्ञान आहे. रोटी देतो, खाना खायला सर्व लोक आहे, ठीक आहे. तर माझं एकच विनंती आहे तुम्हाला का जगात कोणी येतील कोणी जातील, काही लोक येतील फसवेगिरी करतील. आता जुन्नर शहराचं दुर्दैव असं आहे का आपण दोन वेळा धनुष्यबाणावरती नगराध्यक्ष निवडून दिला, पण दोन्ही वेळा त्या नगराध्यक्षांनी तो पक्ष सोडला. आज धनुष्यबाण परत तुमच्याकडे मत मागायला येत आहेत आणि तुम्ही मला सांगा, त्यांच्या आमदारांनी लेखी एक आश्वासन द्यावं तर त्यांचा नगराध्यक्ष पक्ष सोडणार नाही का? कारण की त्यांच्या याच्यात असा एक गुण आहे का जो नगराध्यक्ष होतो तो पक्षाला पहिले सोडतो. तुम्ही विचार करा, थोडं बसून विचार करा, त्यांचे नगराध्यक्ष झाले का त्यांनी तो पक्ष सोडला? पक्ष मोठा असतो, मनुष्य नव्हे. आजपर्यंत बेनके कुटुंब हा घड्याळ संघच राहिला, पवार कुटुंबा संघच एक संघ राहिला. म्हणून माझी विनंती आहे, काही लोक लालच देतील, काही करतील, पण तुमचे पुढले बी सर्व काम आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या कार्यकाळातच तुमचे पूर्ण होतील. आणि सुशिक्षित नगराध्यक्ष दिलाय आणि दोन्ही उमेदवार बी आपले चांगले आहे. मला आता एक सांगा, आता विरोधी उमेदवारांनी बाईट दिली का हे सगळे पत्र मी दिले आणि तेव्हा काम आली. अरे बाबा रे, पत्र दिले काम आली असती तर आम्ही सगळीकडे पत्र देतो. कामाचे पैसे कोण मंजूर करतो? पहिले जिल्ह्याचे पालकमंत्री करतात, तिथून नगरपालिकेला ते पैसे येतात, तिथून ते वर्ग होतात. तुमच्या पत्राचं काय चाललंय, तुम्ही काय बोलता? प्रत्येक कुटुंबाच्या अडीअडचणीत जिथं दशक्रिया असते, जिथं काय अडचणी येतात, तिथं मला हा माझा मित्र गोसावी दिसतो. पण तो जो उमेदवार आहे ते मला आजपर्यंत कुठेही दिसले नाही. त्यांना वाटतं पैसा पाणी आलं म्हणजे आपण निवडून आलो. अहो, समाजाचं योगदान असतो, समाजात जावं लागतं, समाजासाठी काम करावं लागतं. म्हणून माझी नम्र विनंती आहे, घड्याळाच्या चिन्हाच्या समोर जी जी बटन आहे ती दाबा आणि सर्वांना निवडून द्या आणि अतुल शेठ बेनके यांचे हात बळकट करा. तुम्हाला कुठली अडचण येणार आहे, तुमच्यासाठी 24 तास आम्ही लोक आहेत, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.